नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. गेल्या काही दिवसापासून पुण्यात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्याचं चित्र दिसत आहे. आजही पुण्यात एक धक्कादायक घटना घडली. भर दिवसा 3 जणांनी मिळून एका तरुणाचा खून केल्याची घटना घडली आहे. मयंक खराडे असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. ही घटना पुण्यातील बाजीराव रोडवर घडली. दरम्यान या प्रकरणातील आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. अटक करण्यात आलेले तीनही आरोपी हे विधी संघर्षग्रस्त बालक असल्याची माहिती मिळाली. दरम्यान पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पूर्वीच्या भांडणातून हा प्रकार घडल्याची माहिती आहे. आरोपी निष्पन्न करून कारवाई करण्यात येत असल्याची माहिती पोलिसांनी दिली. पूर्वीच्या भांडणातून हा प्रकार घडल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. गुन्हेगारांविरोधात मोहीम सुरू झाली आहे. अल्पवयीन मुलाकडून होणाऱ्या गुन्हेगारीबद्दल एक मोठं आव्हान असल्याचं पोलीस अधिकारी म्हणाले. कायदेशीररित्या जे अधिकार आहेत त्यानुसार कारवाई होत असल्याचं पोलीस म्हणाले. बाजीराव रोड खून प्रकरण पूर्ववैमनस्यातूनच घडल्याचं समोर आलं आहे. या खून प्रकरणातील आरोपींची नावे निष्पन्न झाली आहेत. पुण्यातील नव्याने उदयास येणाऱ्या माया टोळीचे हे कृत्य असल्याचं बोललं जात आहे. अभिजित पाटील उर्फ माया, अमन उस्मान शिवलकर आणि अक्षय मारुती पाटोळे अशी या आरोपींची नावे आहेत. धारदार शस्त्रांचा वापर करत या तिघांनी मयंक खराडेचा खून केल्याची माहिती मिळाली आहे. आरोपींनी मयंक खराडेच्या कोयत्याने केस छाटले होते, तसेच बोटही कापले होते. कापलेले बोट रस्त्यावर पडल्याचं पाहायला मिळालं. मिळालेल्या माहितीनुसार दुपारी 3:15 सुमारास ही घटना घडली. अभिजित इंगळे आणि त्याचा मित्र मयंक खराडे हे दुचाकीवरून जात असताना महाराणा प्रताप उद्यानाच्या जवळ दखनी मिसळच्या समोर अचानक जनता वसाहतमधील 3 तरुणांनी ज्यांनी मास्क लावला होता हे पाठीमागून आले. या तरुणांनी मयंक खराडे याच्या डोक्यात आणि तोंडावर शस्त्राने वार केले. त्यामध्ये मयंक खराडे या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. गेल्या 3 दिवसात झालेला हा दुसरा खून आहे. त्यामुळे शहरात खळबळ उडाली आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. गेल्या काही महिन्यात अशा घटनात वाढ झाल्याचं दिसून येत आहे. 2च दिवसापूर्वी पुण्यात गणेश काळे हत्या प्रकरणाने खळबळ उडाली होती. त्यानंतर आता 17 वर्षीय मयंक खराडे या युवकाचा खून करण्यात आला. विशेष म्हणजे पुण्यातील मध्यवर्ती भाग असलेल्या बाजीराव रोडवर खुनाची घटना घडली. धारदार शस्त्र वापरत आरोपीने खून केल्याची माहिती आहे. या खुनाच्या घटनेचं कारण अद्याप अस्पष्ट असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.